सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिले, कीर्तिमुखाची प्रथम पूजा केली तरच शिवपूजा मान्य होईल असे महादेवांनी कीर्तिमुखास वचन दिले. त्यानंतर राहू हा जालंधरच्या दरबारामध्ये जाऊन त्याने सगळा घडला वृत्तांत सांगितला. जालंधर हे ऐकून अतिशय संतप्त झाला आणि तो मायावी रूप घेऊन कैलासावरती गेला. त्या ठिकाणी मायावी शिवजींना पाहून पार्वती सख्यांमध्ये गप्पा मारत बसलेली होती, ती उठून त्याच्या सम्मुख गेली. तिचे अनुपम सौंदर्य पाहून जालंधराचे डोळे दिपून गेले. मायावी रूप धारण करून आलेला जालंधर ज्यावेळेस हा आहे हे जाणले त्यावेळेस ती एकदम अंतर्धान पावली आणि मानस सरोवराच्या उत्तर तीरावर गेली. इकडे पार्वतीने महाविष्णूंचे स्मरण केले आणि ती म्हणाली की श्रीहरी, जालंधर दैत्याने आता जी काही चेष्टा केली ते तुम्हाला कळलेच असेल. तेव्हा आता जशास तसे वागून माझ्या आज्ञेने तुम्ही त्याच्या पत्नीचे पातिव्रत्य भंग करणे हे गरजेचे आहे, कारण तिच्या पातिव्रत्याचा भंग झाल्याशिवाय जालंधराचा वध होणे शक्य नाही. जालंधराची पत्नी वृंदा ही पतिव्रता असल्यामुळे दैत्य राजाचे सतत रक्षण होत होते. श्रीहरींच्या हे लक्षात आले आणि म्हणून त्यांनी एका वृद्ध ब्राह्मणाचा वेश घेऊन जालंधराच्या नगरातील एका उद्यानात मुक्काम केला. वृंदा तिच्या राजमहालात झोपलेली असताना श्रीहरींनी मायावी पद्धतीने तिला एक स्वप्न पाडले की त्या स्वप्नामध्ये जालंधराचे धड आणि मस्तक वेगवेगळे तिला दिसले. त्याचबरोबर तिच्या मागे दोन अतिशय भयानक असे राक्षस लागले आहेत आणि ती जीव वाचवण्यासाठी पळते आहे. अशा प्रकारे स्वप्न पडल्यानंतर ती पळत पळत त्या उद्यानात येते. त्या ठिकाणी बसलेल्या मुनींना शरण जाते आणि कृपा करून आपण मला वाचवावे अशी विनंती करते, तसेच माझ्या पतीला जीवदान द्यावे. श्रीहरींनी तिला त्या राक्षसांपासून वाचवले आणि जालंधरला देखील जीवनदान दिले. आपला पती पुन्हा जीवित झाला हे पाहून वृंदेला अतिशय आनंद झाला. त्यानंतर वृंदा जालंधराबरोबर कालक्रमण करू लागली. परंतु एक दिवस तिच्या असे लक्षात आले की हा पती खरा जालंधर नसून जालंधराच्या रूपातील विष्णू आहे हे वृंदेच्या लक्षात आले आणि आपण शीलभ्रष्ट झालो या विचारानेच तिला परम दुःख झाले. तिने विष्णूंना असा शाप दिला की तुम्हाला या दुष्कर्माचे फळ भोगावेच लागेल.
अशा प्रकारे शाप देऊन तिने अग्निप्रवेश करण्याचा निश्चय केला. वृंदेच्या दिव्य देहातून एक दिव्य तेज बाहेर आले आणि ते पार्वतीच्या देहात विलीन झाले. अशा प्रकारे पातिव्रत्य भंग झाले म्हणून वृंदेने स्वतःला कायमचे अग्नीच्या स्वाधीन केले आणि महाराणी वृंदा मुक्त झाली. श्रीहरींनी नंतर तिचे चिताभस्म आपल्या अंगाला लावले आणि तिचे स्मरण करत ते त्या ठिकाणीच बसून राहिले. त्यांची समजूत घालण्याचा सर्व देवांनी आणि सिद्धांनी खूप प्रयत्न केला, परंतु त्यांचे मन काही शांत झाले नाही. नंतर सर्व देवाधिदेव शिवजींकडे गेले आणि विष्णूंची सध्याची अवस्था काय आहे याचे वर्णन केले. तेव्हा त्यांना या माया अवस्थेपासून सोडवण्याचे सामर्थ्य केवळ भगवतीजवळच आहे असे सांगून त्यांनी पार्वतीकडे सर्व देवांना जाण्यास सांगितले. देवांनी भगवतीची स्तुती केली. त्यावेळेस त्या ठिकाणी पार्वती तीन स्वरूपामध्ये लक्ष्मी, गौरी या रूपात त्या ठिकाणी प्रकट झाली आणि त्या देवींनी तीन बीज सर्व देवांना दिली आणि असे सांगितले की ज्या ठिकाणी विष्णू बसलेले आहेत त्या ठिकाणी ही तीन बीजे नेऊन त्या भूमीमध्ये पेरावी. देवांनी सांगितल्याप्रमाणे ती तीन बीजे त्या ठिकाणी पेरली व काही काळ वाट पाहत बसले. त्या तीन बीजांपासून धात्री म्हणजे आवळी, मालती आणि तुलसी या तीन वनस्पती प्रकट झाल्या. सरस्वतीने दिलेल्या बीजापासून धात्री, लक्ष्मीच्या बीजापासून मालती आणि गौरीच्या बीजापासून तुलसी. या तीन वनस्पती पाहताच श्रीहरी उठून बसले, त्यांचे प्रेमाने अवलोकन करू लागले. तुलसी आणि धात्री याही त्यांच्याकडे प्रेमाने पाहू लागल्या. लक्ष्मीच्या बीजापासून उत्पन्न झालेली मालती ईर्ष्येने पाहू लागली, त्यामुळे ती निंद्य झाली. परंतु धात्री व तुलसी ही श्री विष्णूस परमप्रिय झाली आणि त्यानंतर श्री विष्णू वैकुंठास.